आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule शहराच्या सौंदर्यात भर, आमदार अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून सूर्यनमस्कार मुद्रा प्रकल्पाचं लोकार्पण. Dhule शहराच्या सौंदर्यीकरणात भर घालणारा एक आगळावेगळा प्रकल्प नागरिकांच्या सेवेत रुजू झाला आहे. शहरातील वन भवन समोर आणि फाशी पूल नजीक साकारलेल्या सूर्यनमस्कार मुद्रा या भव्य प्रकल्पाचे मान्यवरांच्या हस्ते उत्साहात लोकार्पण करण्यात आले. आमदार अनुप अग्रवाल यांच्या स्थानिक विकास निधीतून तब्बल पन्नास लाख रुपये खर्च करून सूर्यनमस्काराच्या बारा आसनांच्या प्रतिकृती इथं उभारण्यात आल्या आहेत. या अनोख्या उपक्रमाचे उद्घाटन माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री तथा माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी Dhule महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक नितीन कापडणीस आणि भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शहराच्या विकासासोबतच आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देणाऱ्या या प्रकल्पाचं मान्यवरांनी कौतुक केले. या लोकार्पण सोहळ्याला परिसरातील नागरिक आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
वचनपूर्तीची सुरुवात झालेली आहे. माझ्या आमदार स्थानिक निधी अंतर्गत या ठिकाणी पन्नास लाखाचं सूर्यनमस्कारचे जे बारा आसन आहे त्याचं आज या ठिकाणी लोकार्पण आदरणीय माजी खासदार आमचे नेते डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेट अंपळकर, महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त आदरणीय नितीन कापडणीस साहेब, माजी महापौर चंदूबापू हिरामनप्पा, जयश्रीताई, मायादेवी परदेशी, महेश भाऊ मिस्त्री, सर्वच पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी याचं लोकार्पण सोहळा झालेला आहे. तसंच समोर आपल्याला एक अतिशय सुंदर असं पोलवर एलईडी कव्हर दिसतंय. हे Dhule शहरातील जेवढे मुख्य रस्ते आहेत, जसं नागावबारी पासून तर गुरुद्वारापर्यंत, स्टेशन रोड हा पहिल्या टप्प्यामध्ये असे सर्व पोलला चौदा फुटी असे एलईडी कव्हर या ठिकाणी येणार आहे. Dhule शहरात अतिक्रमण होऊ नये याच्यासाठी रस्त्याच्या काठी असेच चौदा फुटी बोलाड या ठिकाणी आपण लावणार आहोत. टप्प्याटप्प्याने सर्व कामांना आता सुरुवात झालेली आहे. मग ते मॉल असतील, विविध ठिकाणचे पाच कंदीलचे मार्केट असतील, या सर्व गोष्टींना सर्व धुळेकरांना एक ते दीड वर्षात या Dhule बदल होताना दिसेल. माझी धुळेकरांना विनंती आहे का आपण फार चांगले कामं या ठिकाणी करत आहोत, याची देखभाल आणि निगा या प्रत्येक जनतेचं काम आहे, त्यांनी राखावी आणि काहीतरी चांगलं केल्यानंतरच या शहराला काहीतरी चांगलं वाटेल. परंतु विरोधकांचं काम आहे कोर्ट कचेरी करणं, त्यांना लगलाभ हो, त्यांनी करत राहो, परंतु आम्ही विकासाचे काम या शहरात करत राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. जय श्रीराम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.